नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आताची ताजी बातमी, एकनाथ शिंदेना धाराशिवकरांचा दणका, त्यासोबत भाजपाच्या नेत्यांना सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि सामान्य जनतेने दिलाय मोठा धक्का. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ नंतर या बातमीवर कमेंट नक्की करा की नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यात विशेषतः धाराशिव जिल्ह्यात भूम, परांडा, वाशी, कळंब किंवा मराठवाड्याच्या इतर भागात सुद्धा जोरदार नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या धान्याच्या वगैरे शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्यावर पावसाने आणि सर्वांनीच पाणी फेरलं आणि अतिशय मोठं नुकसान झालं. अनेकांचे संसार गेले, त्यामध्ये अनेकजण जनावरंसुद्धा त्यांची वाहून गेली, लाखोंचं नुकसान झालं. अनेकांचं शालेय साहित्य चिमुरड्यांचं सुद्धा वाहून गेलं. त्यानंतर राज्यातून अनेकांचा मदतीचा ओघ सुरू होता. अनेकांनी नाव न देता अनेकांना मदत केली, अनेक उद्योजकांनी सुद्धा केली, परंतु ज्या काही अपेक्षा नेत्यांकडून होत्या त्या मात्र फोल ठरल्या आणि एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक जे धाराशिवचे पालकमंत्री आहेत त्यांनी आपले हसरे फोटोचे बॅनर लावून टेम्पो भरून जे काही धाराशिवमध्ये मदतीचा जो काही दिखावा केला आणि शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या दुःखावर मीठ चोळण्याचा प्रकार केला, त्याचवेळी धाराशिवकरांनी या नेत्यांना त्यांची जी काही लायकी दाखवली त्याचे व्हिडिओसुद्धा सगळीकडे व्हायरल झाले. कारण ज्यावेळी मुंबईत मराठी माणूस येतो त्यावेळी मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, मात्र आता खरी गरज असताना तुम्ही हसरे फोटो देऊन जो काही दिखावा आणि राजकीय प्रयत्न करत आहात त्याला धाराशिवकरांनी उत्तर देऊन टेम्पो परत पाठवले आणि सांगितलं की आम्हाला तुमची मदत नको, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तुम्ही त्याला पोसू शकत नाही, मात्र राजकारण करू नका आणि आमच्या जखमांवर मीठ चोळू नका असं धाराशिवकरांनी सांगितलं. त्यामुळे शिंदेसहित प्रताप सरनाईकसुद्धा तोंडावर पडले. तसेच भाजपाचे नेते गिरीश महाजन यांना सुद्धा गावकऱ्यांनी अडवून तुम्ही फक्त फोटो काढायला आला आहात, तुम्ही मदत तर देणार नाही, त्यामुळे तुम्ही इथून चालते व्हा असंही गावकऱ्यांनी म्हटलं आणि त्यांचा ताफा अडवला. म्हणजेच स्वाभिमानी जे शेतकरी आहेत, जे मजूर आणि गरीब आहेत त्यांच्या मिठावर या शिंदे आणि त्यांच्या सरकारमधील मंत्र्यांनी जे काही केलं आहे त्याला तुम्ही नक्की काय म्हणाल? मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि त्यांच्याप्रती तुमच्या संवेदना असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की जे मंत्री आणि हे नेते राजकारण करत आहेत ते बरोबर आहे का? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.